तर मंडळी तुम्ही पाहू शकता आपण आलेला सध्या मामाची इथं. हे आहे मामाची गाडी. आणि इकडे मामाच्या इथं झाला आंब्याच्या रसाचा पावनचार.
किती बाहेर बसेल, कधी आता बाहेर, कधी आता बाहेर.
हो काय? बापरे बाप, सांग रे बा, मी अंदाजेच म्हटलं की सोळा म्हणजे मला त्या. नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar भक्त मारुती रायाचा आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आता वाजले मंडळी बरोबर पाच सकाळचे आणि आताच माझी झाडझूड वगैरे झाली. इकडे आपलं स्टँड आहे, स्टँडवर लावून आपण व्हिडिओ काढत असतो. आणि या खराट्याने आता मी पुढचं समोरचं झाडून घेतलं. पाहू शकता किती चकाचक निघालं मस्त आहे. जय जय श्रीराम. आता पूजा वगैरे करून घेऊ, हारगीर घालून घेऊ आपल्या मारुती रायाले. दिवसभराचा ब्लॉग चालू, काय काय होते ते तुम्ही पाहता. जय जय श्रीराम. तर मंडळी आता आपण चाललो आपल्या मामाच्या इथं दर्यापूरले. दर्यापूरून चाललो मग ठेलोरीले आपल्या दुसऱ्या मामाच्या इथं. तर चला मग तुम्ही सोबत व्लॉग काढू मस्त बढियापैकी. आपण सध्या आलेलो आहोत दर्यापूरमध्ये. या ठिकाणी मम्मी आहे इकडे. काय मम्मी, दर्यापुरात चहा नव्हता घेतला का आपण?
अय्यो अय्यो.
तर आम्ही तर इकडून पोहोचलो, तिकडून मावशी आणि पवन दादा येऊ राहिले. सरळ आपण चौघ जण मामाच्या घरी जाऊ आपल्या दर्यापूरवाले. इकडे मामाचं घर बांधणं चालू आहे. घर म्हणजे स्टाईल लावणं चालू आहे वास्तविक पाहता. आता लवकरच कलरिंग गिलरिंग झाली की मग इथे खतरनाक मज्जा आहे मामाच्या घरी.
प्यायला तू पाणी सुशील.
हो हो, हे काय ठेलोरी. तर मंडळी तुम्ही पाहू शकता आपण आलेला सध्या मामाच्या इथं. हे आहे मामाची गाडी. मला झालं तिकडे पाय जोडून राहिले माझ्यासाठी.
सुरुवात पासून पहिले काहीच नाही.
मामा आपल्या पायाला काय झालं असं एकदम ऍक्सिडेंट ते काढाच लागला पुरा.
ऍक्सिडेंट कळायला लागला. गँग्रीन झालं होतं.
हा
गँग्रीन झालं होतं.
असं
ते काढून लागलं.
रिवर्स आहे का?
सपोज आहे फक्त रिवर्स नको आलो त्यांनी. लय खास गाडी आहे ते.
हा हा
नाही नाही बनवून नाही भेटली. आपल्याला नवीनही भेटते घ्यायला गेलं तर. टाइम पडला वहिनी चालवता स्कूटी समजून.
खरंच का वहिनी? अरे वा, मम्मी चालत होत नाही.
काय स्कूटी चालवणं काय हे चालवणं एकच आहे, फक्त अलग वाटते माणसाला. स्पेशल दादाची गाडी दाखवायला आलो. दादाला तसंच पाहिजे. तसंच.
आणि इकडे मामाच्या इथं झाला आंब्याच्या रसाचा पावनचार. व्हिडिओ पाहत असता तुम्ही?
हाव.
कुठे राहता तुम्ही?
लोरी.
हो काय, पाहत असता नाही?
लय मोठे फॅन आवडला मी तुमचे.
खरंच काय मामाचं घर आहे ना आपल्या?
तुम्ही नाही आले तेव्हापासून आम्ही तर बसलो होतो, कधी आता बाहेर, कधी आता.
हो काय,
किती वेळ तर वाटला, किती वेळ बाहेर बसलो, कधी आता बाहेर, कधी आता बाहेर.
हो काय. जय श्रीराम, जय श्रीराम. हे मंडळी आहे का गावाचे? बिलकुल, जय श्रीराम.
हर हर महादेव. कायचं मंदिर आहे?
हनुमान.
बंद झालं वाटतं. चालूच आहे का? चला मग.
मोठा.
हो ना, हो ना, हो ना. हे मामा आहेत ना आपले सुरपाटणे. हो, गोपालपूर सुरपाटणे. नाही, वेळेवर आठवणं म्हणजे काही काळा बा काळा काढल्यापेक्षा फर्स्ट इम्प्रेशन लास्ट इम्प्रेशन राहते कोणत्याही गावाचं म्हणा, चांगलंच काहीतरी गेलं पाहिजे समोरच्या जवळ.
चांगला बोले कू.
ते ते आणि आपण शॉर्ट फिल्म सारखं काहीतरी करू मग युट्यूब साठी. आपलं युट्यूबचं आहे त्याच्याने तेवीस हजार आपले होईल.
युट्यूबवर व्हिडिओ कमी राहिले त्याच्यावर.
हो ना, आता इंस्टा एक तर इंस्टाग्राम चालते, एक तर युट्यूब चालते, दोन्ही एक साथ चालतो म्हटलं एकटा सगळं होईल आणि ते ते हो- होईल असून मी त्याला लक्ष नाही देऊन राहिलो.
ते झालेलं असेल ना म्हणून. अरे.
तर अशा प्रकारे मंडळी तुम्ही पाहू शकता, आपण इथं येऊन बढियापैकी असा व्हिडिओ काढला मस्त. तो लवकरच तुम्हाला आता आपल्या इंस्टाग्रामवर पाहायला भेटीन आणि याच्यात तुम्हाला जे बिहाइंड the scene आहेत ते दाखवून देईन तुम्हाला. हा गडी जो आहे ज्याच्या नामी लय हसलेले लंबी म्हणतात इथं, पण ते लाडानं म्हणतात त्याला, ते महत्वाचं आहे. याला आपल्याला फेमस करायचं लवकरच. बढिया इकडची टीम जी आहे तुम्ही ते पाहू शकता, एकदम बढिया वाटलं. चला बोला सियावर रामचंद्र की. मग आता कधी बोला असेल डबल तुमच्या गावात आता?
आता कार्यक्रम आला ना तुम्ही.
बिलकुल चालते. जय श्रीराम.
जय श्रीराम.
वा वा. हा.
महाराज तिलोरीचे महाराज म्हणे.
व्हिडिओ तयार करते ना.
हा.
करू दे
सुशील, हे आहेत माझ्या आप्पा.
हा.
माळा पाहून घे.
हे वय लक्ष्मी ते वय लक्ष्मी हे वय लक्ष्मी.
पप्पाचे माळा नाप्पाचे माळा.
हा, हे मी ते मगाशी म्हणून राहिलो, पप्पाला भेटत नंतर ते.
घरी सांगतही असते.
कसं वाटलं मग मामाचं घर मग?
मामाचं घर एक नंबर.
आहे का नाही? मामी काय म्हणतात?
काय मागणार?
मामीनं मस्त खातिरदारी केली बरं आहे. स्वयंपाक बढिया, रस. चला आपण फोटो काढू आपला. चला या. ठेलोरी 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 झाली ठेलोरीची भेट नाही.
हे काढली का अहिल्याबाईचं काढलं का?
हा. जय श्रीराम. मंडळी तुम्ही आपल्या दर्यापुरात आले तर अवश्य आपल्या दादाची इथं या शिव दूध डेअरीवर मठ्ठा प्यायला. आता आम्ही या ठिकाणी मठ्ठा पितो, फेमस मठ्ठा. तुम्ही आले की नक्की या ठिकाणी या मंडळी. या मेडिकलवर या ठिकाणी आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत. पाहत असता आपले व्हिडिओ?
बिलकुल.
चला चालते, धन्यवाद. या ठिकाणी मंडळी आपल्यासोबत यांनी फोटो वगैरे घेतले बढियापैकी. जय श्रीराम.
आपण इथं बाजूला होता ना, त्याच्या बाजूलाच होती पहिले दुकान.
हा ना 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 ना.
आता इथं घेतलं.
होळी आहे मंडळी एक नंबर. ह्या प्रकारे मस्त घरी आलो, सध्या आंघोळ वगैरे केली. लय डोकं दुखून राहिलं एकदम, पण प्रवासच्या ना आपलं डोकं कसं होते. आता आंघोळ केली, आता फ्रेश होते. तर ब्लॉग चालू करायचं कारण असं आहे की आपल्या घरासमोरून चालली आता सोड्याची गाडी. थांबव दाबू मम्मी सोडा पेत्र.
थोडा चांगला आहे म्हणा, त्याच्या असं करायचं फुकट.
हो, इकडे पप्पा, इकडे मम्मी, इकडे छोटे. आणि मंडळी सोडा म्हटलं की आपल्याला आठवण येते फक्त तारक मेहता का उलटा चष्मा. बस सोडा त्यातूनच माहीत पडला सोडा हाय तरी काय. भैया कौन से कौन से फ्लेवर है अपने पास?
लेमन, ऑरेंज, कोला, जीरा, जेठालाल, पाइनएप्पल, गुलाब खस, मैंगो, पुदीना मसाला, फ्रूट बियर, नमकीन, कॉकटेल, ब्लूबेरी.
जेठालाल भी है?
हाँ भैया.
जेठालाल मतलब जेठालाल हो. जेठालाल सोडा म्हणजे ते आहे का तारक मेहतातला?
हाँ.
बाप रे बाप, सांग रे बाप, मी अंदाजीच म्हटलं की सोळा म्हणजे मला ते आठवते. हा ब्लॉग अपलोड होणार पण डायरेक्ट एवढा तसा नाही. कसे करतात आपण तुम्हाला दाखवतो आता. तर तुमची गाडी कुठे लागते ते सांगा. येईल Akola road पे लागती.
Akola road, पुलिस पुलिस चौकी के आगे.
फिर आप अकोट में घूमते नहीं आते वक्त?
नहीं नहीं, घूमते नहीं, आते हो कि निकलते घर को.
अच्छा, तर मंडळी तुम्हाला जर काय म्हणतात ते सो सोळा प्याचा असेल तर आपल्या घरापाशी आला की ना आपल्या मारुती संस्थान टापुऱ्याजवळ इथं साडे दहा अकराच्या टायमिंगला इथं जर तुम्ही आले तर तुम्हाला प्यायला भेटेल. कोण की दहाच्या नंतर ते पोलीस लोक हाकलून देतात तिथून, मग ते इकडून येतात. काय म्हणते गळी
छान आहे.
घ्या सोडा.
थोडा नाही. अरे वो कुल्फी वाला कहाँ गया रे?
घ्या मला. हो
गया घर में.
मंडळी ते छोटूचे मित्र होते.
जिरा सोडा.
घ्या बाप्पा जिरा सोडा.
हाँ,
जेठालाल हा हे मेरा आहे फिर. इकडे मंडळी छोट्या फोन पे करून राहिला. तर अशा प्रकारे मंडळी तुम्हाला आजचा हा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.